एकदम सोप्या पद्धतीने लापशी म्हणजे गुळाची लापशी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. लापशी बनवताना काहींची एकदम चिकट होते तर काहींची पाणी जास्त झाल्यामुळे एकदम गरगट्टा होतो, परंतु एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी ही गुळाची लापशी आज आपण बनवणार आहोत. एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, भन्नाट चवीची, जास्त ड्राय फ्रूट्स वगैरे काही घालायची गरज नाही. या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, एकदम चविष्टही तयार होते. योग्य प्रमाण घेऊन अशा प्रकारे लापशी नक्की बनवून बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. इथे मी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. हा भरडा तुम्हाला किराणा दुकानामध्ये कुठेही सहज मिळून जाईल. तर इथे हा भरडा घेतलेला आहे, मी एक वाटी भरून घेतलेला आहे. योग्य प्रमाण घेऊन जर लापशी बनवली तर खूपच चविष्ट आणि एकदम मस्त परफेक्ट लापशी तयार होते. तर हा मी इथे भरडा घेतलेला आहे. आता हा आपल्याला कुकरमध्ये भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कढाईमध्ये देखील भाजून घेऊ शकता. तर इथे मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेला आहे आणि तुपामध्ये आपल्याला हा गव्हाचा भरडा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. आणि हा भरडा भाजताना गॅस हा कमीच ठेवायचा, त्यामुळे भरडा हा जळत नाही किंवा मग मोठा रवासुद्धा म्हणू शकता तुम्ही, याला लापशीचा रवा सुद्धा म्हणू शकता. तर आता कमी गॅस ठेवून आपल्याला हा फुलेपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत याला आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर बघू शकता कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे अगोदर पिवळा होता तर आता पांढराच झालेला आहे, म्हणजे फुललेला आहे. थोडासा अजून आपण लालसर करून घेणार आहोत, म्हणजे एकदम खरपूस असा भाजला की टेस्ट पण छान येते. तर आता बऱ्यापैकी भाजत आलेला आहे, कलर देखील चेंज झालेला आहे, थोडासा लालसर देखील दिसायला लागलेला आहे. एकदम दहा मिनिटाच्या आतमध्ये ही लापशी बनवून तयार होते. तर बघू शकता रवा आपला छान असा भाजून तयार झालेला आहे, थोडासा लालसर झालेला आहे. आता मी असाच कुकरमध्ये ठेवणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. त्यानंतर एक कढाई घ्यायची, कढाईमध्ये इथे थोडंसं एक ते दीड चमचा इथे मी साजूक तूप टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे पातळ खोबरं करून घ्यायचं, अशा काप करायचे आणि ते आपल्याला याच्यामध्ये भाजून किंवा तळून घ्यायचे आहेत. किंवा मग तुम्ही कुकरऐवजी तुम्ही कढाईमध्येच रवा आणि खोबऱ्याचे काप भाजून घेऊ शकता. त्यानंतर मग कुकरमध्ये शिजून घेऊ शकता किंवा कढाईमध्ये सुद्धा शिजला जातो. तर आता खोबरं छान असं भाजून तयार झालेलं आहे. आता याच तुपामध्ये एका साईडला मी काही बदामाचे काप देखील टाकलेले आहेत. कोणतेही ड्रायफ्रूट टाकलेले नाही, फक्त बदाम टाकलेले आहेत आणि खोबऱ्याचे काप आहेत. आता हे सुद्धा आपल्या यासोबत तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर तळून झाले की आपल्याला जो रवा आपण भाजून ठेवलेला होता कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. कुकरमध्ये शिजवली लापशी तर लवकर शिजते आणि झटपट तयार होते. तर आपला भाजून तयार झालेला आहे. त्याच कुकरमध्ये आता हे ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेणार आहोत, बदाम आणि खोबऱ्याचे काप. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आता आपण जेवढा रवा घेतलेला आहे हा भरडा गव्हाचा, तेवढाच आपल्या इथे गूळ वापरायचा आहे.
हे प्रमाण योग्य आहे. तुम्ही जर गोड आवडत असेल तर यापेक्षा जास्त गूळ देखील वापरू शकता. एक वाटी रवा तर एक वाटी मी गूळ वापरलेला आहे. आता गूळ देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात किंवा यावरती लगेच पाणी टाकून घ्यायचं. आता पाण्याचं प्रमाण देखील योग्य पद्धतीनेच टाकायचं आहे. तर इथे एक वाटी गूळ, एक वाटी रवा आणि दोन वाट्या इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. हे प्रमाण योग्य आहे. जर यापेक्षा जास्त जर तुम्ही वापरलं पाणी तर कदाचित चिकट होऊ शकते किंवा मग पातळ होऊ शकते. योग्य प्रमाण घ्यायचं. जर दोन वाट्या जर असेल भरडा आणि गूळ तर तिथे चार वाट्या पाणी वापरलं जाऊ शकतं. त्यानंतर एक चमचा भरून इथे मी विलायची पावडर टाकून घेतली. एकदम गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि याचं कुकरचं झाकण आता बंद करून घ्यायचं. तीन ते चार शिट्ट्या आपल्या ज्या करून घ्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्टेमध्ये एकदम परफेक्ट ही लापशी तयार होते. तर आता तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ कुकरचं झाकण मी असंच ठेवून ठेवलेलं होतं, वाफ पूर्ण निघेपर्यंत. वाफ निघून गेलेली आहे. तर लापशी एकदम परफेक्ट अशी दाणेदार मोकळी सळसळीत झालेली आहे. बघू शकता दिसायला काय अप्रतिम दिसत आहे. गोडसुद्धा परफेक्ट झालेली आहे. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने लापशी योग्य प्रमाण घेऊन नक्की बनवून बघा. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. खायलासुद्धा खूप चविष्ट झालेली आहे. आणि कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या सोप्या पद्धतीने लापशी एकदा नक्की बनवून बघा. तर एकदम मोकळी आणि सळसळीत ही लापशी तयार झालेली आहे. कलर देखील अप्रतिम आलेला आहे. तुम्ही देवाचा प्रसाद म्हणून सुद्धा अशा प्रकारची लापशी बनवू शकता किंवा मग नाश्त्याला बनवू शकता. कधी गोड काही खावंसं वाटलं तेव्हा सुद्धा बनवू शकता. तर एकदम मस्त सळसळीत मोकळी ही लापशी तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, इतरांसोबत देखील शेअर करा. ही सोप्या पद्धतीने रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून बघा. खूपच टेस्टी चविष्ट ही लापशी आपली इथे तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट आहे, कमी वेळेमध्ये तयार झाली आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात.